मी आता माहेरी आली आहे आईच्या घरी. मावशी त्या सर्व आलेले आहे. इथे ना कॉफी बनवते सर्वांसाठी. जेवण झालंय सर्वांचं, पण सर्वजण गप्पा मारताय तिकडे हॉलमध्ये बसून. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मजेत ना? मी पण मजेत. तर रोजच्याच सारखी इथे आपल्या पूजाची ना टिफिनची ही जोरदार तयारी चालू आहे. आणि बापरे, आज तर पूजाने काय काय घेतलंय टिफिनला. ड्रॅगन फ्रूट कट करून घेतलंय, केवी, पपई कट करून घेतली आहे. सध्या पूजाने जरा जास्तच मनावं घेतलं आहे वजन कमी करायचं लग्नापर्यंत. रोजच्या आहारामध्ये तिने फ्रूटचं आणि सॅलडचं प्रमाण जरा जास्त वाढवलेलं आहे. रात्री पण ती हलकं फुलकं जेवण करत असते, जास्त हेवी जेवण करत नाही. आणि आता सर्वांना बाय बाय करते. आणि आज तुम्हाला मिस्टर दिसले, काल दिसले नव्हते ना. तर आता मिस्टर चालले पूजाला बस स्टँडवरती सोडायला, कारण जरा उशीर झाला होता ना. सकाळी थोडी घाई गडबडच असते, सर्व काही आवरावं लागतं. कधी कधी उशीर होतो, कधी कधी पूजा पायी पायी जाते, पण कधी उशीर झाला तर मग तिचे पप्पा तिला सोडायला जातात. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, आंघोळ झाली माझी, केस वगैरे धुतले मी. आणि राहुल काय घेऊन आलाय रे?
काहीतरी पार्सल आहे तुझं, बघतो ओपन करून मी.
चल.
माहितीच नाही काय.
आज पण आम्हाला खूप सारं पाणी आलं होतं. आज पण सकाळी मी कपडे धुतले. आज तर सर्व काही मिस्टरांचेच कपडे धुवायला होते आणि माझ्या काही साड्यावरती टेरेसवरती टाकलेल्या आहे. आणि कालचे कपडे थोडेसे सुकले, कारण सकाळी ऊन पडलं होतं. आता जरा वातावरण ढगाळ झालंय, पण पाऊस काही येण्याची शक्यता वाटत नाही, कारण हवा सुटलेली आहे. आणि चला मस्त फ्रेशमध्ये व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे. आणि मी ना कॉफी बनवते माझ्यासाठी. आणि कालचे कपडे थोडेसे असे दोरीवरती टाकले. पती बाप्पांना मस्त जास्वंदीची फुलं वाहिली. आई घेऊन आली होती फुलं, पूजाही झालेली आहे.
त्याच्या फ्रॉम नाही लिहिलं, एक मिनिट थांबा.
काय नाव आहे?
आपलंच लिहिलं आहे, बाकी कोणाचं नाही लिहिलं.
इतक्यात आम्हाला एक पार्सल आलंय, त्यामध्ये काय आहे माहिती नाहीये.
जड आहे का?
जड आहे. काय पाठवलंय, कोणी दिलंय ते पण माहिती नाही.
खजूरच वाटतं हो मम्मी.
हा, आपण त्या ताईंकडून खजूर मागवली होती ना, त्यांनी पाठवली असेल आपल्याला खजूर. मग त्यांचं नाव नाही का पार्सलवर?
त्यांनी नाव नाही टाकलं. खजूरच आहे मम्मी.
खजूरच आहे, खजूरच आहे.
हे पॅकिंग किती भारी आहे.
हा ना, छान आहे ना. हा, खजूर आहे. त्यांचं म्हणजे स्वतःचं प्रोडक्ट आहे ना हे, स्वतः तयार करतात ते खजूर विक्री करतात वाटतं.
Thank you ताई, तुमचं आम्हाला पार्सल मिळालं आहे, खजूर बॉक्स मिळाले आम्हाला आणि खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मस्त आहे. आता मी टेस्ट करून सांगूच तुम्हाला कसे आहे खजूर. चला, एक ताई आहे मुंबईला राहतात, तर त्या ताईंचं नाव मला आठवत नाही रे, त्यांनी नाव व्हॉट्सअपला असेल त्यांचं.
बाला बाला
तर त्यांनी आम्हाला आहे ना घरी खजूरचं पार्सल पाठवलंय. म्हणजे मी त्यांना बोलली की मी पैसे देईल, मला तसं नको आहे, कारण मला घ्यायचीच होती खजूर. तर त्या बोलल्या की आम्ही खजूरचं म्हणजे विक्री करतो, आमचं होलसेलचं शॉप आहे असं, त्यामुळे मग मी मागवली आणि बघू आता कशी आहे. अर्धा किलोचं एक पॅकेट असेल ना, 1 किलो मागवली होती ना आपण.
हे 400 ग्रॅम आहे असं वाटतंय मला. बॉक्स बघ हे बघ इथं. नाही नाही नाही, एक मिनिट. हां, अर्धा किलो आहे, 500 ग्रॅम आहे.
500 500 ग्रॅम 1 किलो म्हटलं होतं ना मी.
हे पॅकिंग लय मस्त केली का मम्मी.
अरे त्यांचं स्वतःच आहे ना मग. आता आमचा राहुल आपला खवय्या <laughs> टेस्ट करून सांगेल कशी आहे ताईंना.
अरे मम्मी, अगं याच्यात बियाच नाही.
नाही असेल रे, असं नाही होणार.
हम्म. हम्म.
बी नाही आहे
खाऊन बघ आणि.
खरंच रे,
ए,
बी नाही आहे खजूरमध्ये,
बी काढून घेतलेली मम्मी त्यांनी, म्हणजे एकदम सगळं मस्त केलेलं.
बी काढून पॅकिंग केलेले आहे खजूर. खरंच ताई टेस्ट पण खूप छान आहे खजूरची आणि खरंच मस्त आहे. परत एकदा तुम्हाला thank you.
बाहेर
मस्त आहे. मी आता याचे लाडू करणार आहे, ड्रायफ्रूट लाडू करेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. फ्रीजमध्ये ठेवू. माझी कॉफी झालेली आहे. या मस्त कडक कडक कॉफी प्यायला. मस्त झाली. कॉफी घेतली, सकाळची सर्व काही घरातली कामं आवरली आणि आता मी चालली आहे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी. मोठी बहीण माझ्या घराच्या बाजूला जवळच राहते, तुम्हाला माहितीच आहे. आणि आज आहे ना तिच्या घरी कार्यक्रम होता, तर मोठ्या बहिणीच्या सासूबाईंच्या आई म्हणजे आजी सासूबाई, तर आजींना जाऊन आता 1 वर्ष झालं आहे. ह्याच महिन्यामध्ये आजींना मागच्या वर्षी देवाज्ञा झाली होती आणि आज आहे प्रथम श्राद्ध आजींचं. तर सर्व काही पाहुणे आलेली होती, मावशी आणि मावशीची सासूबाई दोघी पण उपास करू म्हणून जेवायला बसलेल्या होत्या. कारण 12 महिने आपण जे काही उपास करू जेवू घालतो ना गेलेल्या व्यक्तीच्या नावाने, तर त्यांना घरी जेवू घालायचं असतं. घरी पूजा विधी सर्व काही झालेली होती आणि आजींचा फोटो इथे चेअरवरती ठेवलेला होता. तर आम्ही सर्वजण इथे मंदिरामध्ये आलो.
इथे विठ्ठल रुक्मिणीची खूप छान मस्त मूर्त पण आहे, तर दर्शन घेतलं. आणि सर्व फॅमिली आलेली होती, नातेवाईक आलेले होते, पण पाहुणे मंडळी यायची बाकी होती. बाजूला इकडे स्वयंपाकाची तयारी चालू होती, तर जिलेबी करताय. आणि ज्यांच्या घरी श्राद्धाचा कार्यक्रम असतो त्यांना नवे कपडे घ्यावे लागतात, टॉवेल टोपी टाकतात. तर हे प्रियंकाचे सासरे, तर त्यांनी पाणी दिलं होतं आजींना, कारण आजींचे हे पुतणे असल्यामुळे आजींना मुलगा नाही आहे, फक्त एकच मुलगी म्हणजे बहिणीची सासूबाई, तर त्या त्यांच्याकडेच राहायच्या, म्हणून मग बहिणीच्याच घरी हा कार्यक्रम झाला. सौरभला पण टॉवेल टोपी टाकले आणि मी बहिणीच्या सासूबाईंना आहे ना नऊवारी पातळ घेण्यासाठी पैसे दिले होते. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम होत असतो, दुःखाचे कपडे घेत असतात. त्यानंतर जी पण पाहुणे आली ती बाजूला सर्वांना जेवायला बसवलं. माझ्या मावशी, मामी, आई, बहीण सर्वजण आलेले होत्या, पण सर्वांना काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही. राहुल आणि सौरभ आहे ना सर्व पाहुण्यांना वाढताय. आणि दुःखाच्या ठिकाणी जास्त व्हिडिओ काढणं मला पण पटत नव्हतं, पण मी थोडंफार शूट केलं तुम्हाला दाखवण्यासाठी. बहिणीच्या सासूबाई बाजूलाच बसलेल्या होत्या. मी आता माहेरी आली आहे आईच्या घरी, मावशी त्या सर्व आलेले आहे. इथे ना कॉफी बनवते सर्वांसाठी. जेवण झालंय सर्वांचं, पण सर्वजण गप्पा मारताय तिकडे हॉलमध्ये बसून. अर्चना अजून आलेली नाहीये, ती मंदिरात आहे ना, त्यामुळे मग मी बनवते आज कॉफी. माझ्या तीन मावशी, बहिणीची होणारी सूनबाई साक्षी, साक्षीची आई आणि काकू आलेल्या होत्या, त्यांच्यासाठी कॉफी केली. आणि त्यानंतर मग त्या गेल्या. तर दुपारचा पूर्ण वेळ मी माहेरीच होती, कारण मावशीन त्या आलेल्या होत्या, तर सर्वजण गप्पा टप्पा मारण्यात बिझी होत्या. सागरने मूवी लावून दिला होता त्यांना, मंजुमल बॉईज, खूप छान मूवी आहे, नक्की बघा तुम्ही जमलं तर. आणि सर्वजण असे सोफ्यावरती पडूनच मूवी बघत होते. मी पण झोपून घेतलं होतं थोडा वेळ, कारण माझे ना डोकं दुखत होतो फार, त्यामुळे अर्चनाला कोरा चहा बनवायला सांगितला होता मी. संध्याकाळ झाली आहे, सर्वांनी मूवी बघितला, खूप छान होता. आणि आता सर्व मावशीं त्या चालल्या आहे घरी. वैशू मावशी नाशिकला चालली आहे, वैशू मावशी ऋतूची मम्मी, आणि भारती मावशी, लता मावशी, चंदा मावशी सर्वजण आवरत आहे, त्या पण निघाल्या आहे. आणि मलाही घरी जायचं आहे. इथून तिथून सर्व झाडच झाडं आणले. एवढे आणले? कधी गेले होते आणायला?
तुला बरं अगं किती दिवस झाले?
आणि एवढे पामट्री का बरं आणले हे सगळे?
अगं गणपतीला डेकोरेशनला होईल ना.
हा, छान आहे, छान आहे.
वर पण आहे ना. वरती नाही वर अशी शोध.
चला, ऋतूच्या घरी आली मी आता, म्हणजे आपल्या पूजाच्या घरी. हे कोणतं आहे?
हे ते नाही का रोशनीच्या घरी ते ऑक्सिजन ट्री होतं बघ ना.
हे आहे का ते?
हा.
आणि हे कितीला आणले का तुम्ही?
ते काय माहिती आता प्रत्येकाचं नाही सांगते.
आणि हे काय?
पण याचं तुला माहिती का, पान लावलं ना तरी पण उगतं ते.
हा का?
म्हणजे तू ही काडी ना पाण्यात जरी ठेवली ना तरी पण ती येईल.
हा,
हे बघ, मी प्लांट पण लावला मी.
इथं लावला का? छान आहे, छान आहे.
आणि हे हळदीचं.
हा, हळदीचं इथंच लाव ना, याय जायच्या रस्त्यापेक्षा समोर, दरवाजाच्या समोर.
हा बाई, बरं. अगं ते नाही इथं लावलं का झाड आहे ना, म्हणून मग कोपऱ्यात ठेवलं.
पण मग येता जाता पानं लागतात ना ते करसुला.
त्याची कुंडी मी सजवली.
हा, दिवा बंद आहे.
हा, तो अगं फॅन लावून दिला ना.
ऋतूच्या सासूबाई आणि पूजाचे मिस्टर दोघे गेले बाहेर.
लागलं ना.
आता इतक्यात त्यांच्याशीच बोलली मी. व्हिडिओ घेताना नव्हते, चालू नव्हता व्हिडिओ. आणि वरती आली.
चहा घ्या.
नको बाई, चहा नको.
अगं चहा लावलाय.
सकाळपासून आहे ना माझं आहे ना डोकं खूप दुखतंय. धूप लावला ना, मस्त वास येतोय धुपाचा, स्मेल येते.
धूप लावला ना ग. ही नाही पाहिली पण आता उघड नाही. इथं पण
छान आहे ना गणपती बाप्पा, बालाजीची फ्रेम मस्त आहे ना.
अंधारात दिसणार नाही तुला.
लावली ना. मस्त धूप, अगरबत्तीचा सुगंध. मला पण जायचंय घरात, दिवाबत्ती करायची आहे.
ही पाहिली का?
इथून तिथून एवढे झाड झाडच झाड, बगीचाच बगीचा.
हा,
काय गं हे खाली पर हे पण आणले का?
अगं हे आता आणले, काल परवा आणले पण.
ए, मला पुदिना लावायचा आहे बरं का ऋतू.
लाव ना.
ए, लय सुंदर आहे ग पुदिना.
मी ऐक ना, याच्यातून काढलं आणि परत याच्यात आता नवीन लावलंय. आणि हे बघ हे.
ए, हे असं करायचंय मला, त्याच्यावरती ते नाही का घंटी वगैरे लावायची.
थांब तुला दाखव. हे बघ.
मी पाहिलंय ते.
घंटीला आहे घंटी आमच्याकडे पण आहे. म्हटलं थोडं मोठं झालं का.
आणि हे पूर्ण याला असं बांधलेलं आहे ना तू.
हे बांधलं इथून.
किती सुंदर केलं बघा ऋतूने, छान केलंय ना <laughs> महादेवांचं.
नर्सरी आमची.
मला पण असं करायचंय ग.
छान आहे ना, भारी वाटतं. म्हटलं आता थोडं मोठं झालं का मग वरती.
हा, सर्व बगीचाच बगीचा आहे.
हे आता आणले गुलाबाचे काल परवा.
हे हे आता आणले का? कुठून आणले
मम्मींनीच आणले का?
एवढे कलम?
हा, हे कलम नाही, हे दोन आता आणले. तो त्याला दोन फुलं येऊन गेले आताच. आणि हे बघ, हे हा, हे पण मीच लावले होते सगळे.
हे बेलाचं झाड लावलं का तुम्ही? बया, छान आहे, छान आहे.
सगळे नर्सरी आपली.
नर्सरीच तयार केली.
हे बघ, हे अनंताचं झाड आहे, तिथं लावलं मी. आलं तर आलं आता परत.
अनंताचं झाड गणपती बाप्पाला लागतं ना ते अनंत.
लय व्हाईट फुल नाहीत का ग? व्हाईट फुल.
खूप छान आहे. ते वरती टांगून ठेवलं का?
ते ते
ते पण केलं का तुम्ही?
हा, त्याच्यातून अजून तिसरी कुंडी बनवायची, म्हणजे सारखे लागतील तिथं.
हा हा, छान आहे ग. चला आता घरी जायचंय. Bye bye.
हा, नाही थांब ना, जेवण करून जाऊ.
<laughs> जेवण करून जाय म्हणते माझी बहीण मला.
मग आता काय, आता मी अकेली, तू पण अकेली, घेऊ जेवण करून.
घरी जाऊन नको.
कोण नाही आपल्याला आता सध्या.
नको बाई, जाते आता मी घरी.
ए, तुला हळद लागत होती ना?
आता नको, जाऊ द्या, नंतर नंतर द्या.
हा, नंतर
अगं माती नाही, कुंड्या नाही, लावती कशात? वावरात आता सगळी माती ओली झाली असं
माझ्याकडे आहे ना, तुला लागली ना माग आम्ही गोणी भरून ठेवली मातीची.
आहे का?
मागचं सगळं काढलं नाही का त्या दिवशी, गोणी भरली.
हा हा, मी ना कुंड्या घेणार आहे अशा मोठ्या मोठ्या.
चला येते मी, चला. आईच्या घरून येत होती ना आमच्या घरी, तर रस्त्यात मला ऋतूच्या सासूबाईंनी बघितलं, तर त्यांनी मला आवाज दिला होता, म्हणून मग मी 5-10 मिनटं त्यांच्याशी बोलली आणि तशीच ऋतूच्या घरी गेली थोडा वेळ आणि आता आमच्या घरी आली आहे. तर ह्या लोणच्याच्या बरणीमध्ये मी ना लोणचं नाही भरलं तर तांदूळ भरले. एका ताईने मला कमेंट केली होती की गॅसच्या शेगडीजवळ लोणचं ठेवू नका, तर यात लोणचं नाही आहे. यावर्षी मी लोणचं अगदी कमी केलं, तर मी ते काचेच्या बरणीमध्ये भरलेलं आहे, बाजूला रॅकवरती दिसेल तुम्हाला. म्हणून ही रिकामी होती म्हणून यामध्ये तांदूळ भरले, कारण तांदूळ आहे ना रोजच लागतात, तर जवळच्या जवळ घ्यायला बरं पडतं ना म्हणून. आणि आता इथे मी माझ्यासाठी ना मुगाच्या डाळीचा खिचडी भात करते, कारण सकाळपासून आज जरा मला बरंच वाटत नाही आहे, डोकं पण दुखत होतं, तरी मी एक मेडिसिन घेतली आणि कोरा चहा घेतला, त्यानंतर थोडं बरं वाटलं, पण पित्त झाल्यासारखं वाटतंय, कारण अर्धच डोकं माझं दुखत होतं. त्यामुळे मग मी सकाळी पण श्राद्धाच्या ठिकाणी ना जेवण केलं नाही. आईच्या घरी मी फक्त चहा घेतला आणि मेडिसिन घेतली आणि 2-3 बिस्किट खाले फक्त, आणि त्यानंतर थोडंफार बरं वाटलं होतं मला. आता मी इथे खिचडी भातासाठी कुकरच ठेवला आहे, कारण कुकरमध्येच करणार आहे. यामध्ये मी तेल टाकलं आहे थोडंफार, तुम्ही ना साजूक तूप टाका, कारण मी घाई गडबडीमध्ये तेलच टाकलं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेला लसूण, 2-3 हिरव्या मिरचीचे काप टाकले, कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग. हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. तुम्ही टोमॅटोही टाकू शकता, पण मला नाही आवडत, मला असा साधा सिंपलच खिचडी भात आवडतो ना, म्हणून मग मी असाच करते. आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता हे तेलामध्ये ना परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर मुलांना आहे ना थोडासा असा पातळ खिचडी भात आवडतो, त्यामुळे मग मी यामध्ये थोडं जास्त पाणी टाकलं आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकलं आणि तांदूळ आणि मुगाची डाळ धुवून घेतली स्वच्छ 2-3 पाण्याने, ती पण टाकली. आपण जितके तांदूळ घेतो ना त्याच्या निम्मी मुगाची डाळ घ्यायची, म्हणजे खिचडी भात आहे ना छान होतो मूग डाळीचा. आता याला आहे ना झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर मग 1 किंवा 2 शिट्टी करायची, कारण तांदूळ आणि मूग डाळ पटकन शिजल्या जाते ना. आणि या कुकरचं झाकण आहे ना शिट्टी काढल्यानंतर पटकन लागलं जातं, कारण आतमध्ये ना लगेच वाफ तयार होते. कोण आलंय आज आमच्या घरी?
अंशू.
अंशू.
तयार तुझी व्हिडिओ होती. राहुल चष्मा घालून का बरं जेवत होती?
टीव्ही बघताना चष्मा घालतो ना कधी कधी.
हा का?
अंशू, ए अंशू बोल ना.
अगं अंशू बोल ना.
ए अंशू.
अंशूला काय खायचंय?
अंशूने आज खूप मोठा गेम केलाय.
काय केलंय?
आम्ही मगाशी बाहेर गेलो का, मगाशी आम्ही दाबेली खाल्ली.
हां हां.
तिला सांगितलं घरी सांगायचं नाही.
हां.
ती आली, शिव पण होता सोबत.
हां.
तर आई आई बोलल्या काय खाल्लं? ही म्हणे आम्ही काहीच नाही खाल्लं.
हां.
शिव बोलला हा आम्ही खाल्लं, दाबेली खाल्ली. ही म्हणे आम्ही कुणीच नाही खाल्ली, फक्त मम्मीने एकटीनेच दाबेली खाल्ली.
हा का अंशू, काय ग?
माझं नाव सांगितलं फक्त. मग अंशूने पण खाल्ली होती ना. मग तू तर आज तुला आणली पण नाही का?
गपचूप गपचूप दाबेली खाल्ली का ग?
संपली.
पण झालं दुकान? बरं ठीक आहे. अंशुला आहे ना खिचडी भात खायचा आहे. डब्यात देऊ ना अर्चना?
अहो घेतलं होतं हे.
काय?
द्यायचा आता थोडासा खिचडी भात.
वाफ गेली आहे, कुकर झालाय थंड. हे बघा, असाच आवडतो पातळ आम्हाला, तर असा मी खिचडी भात केला आहे. एका ताईंची मागे कमेंट आली होती, खिचडी भात कसा करतात दाखवा, म्हणून आज मी दाखवला आहे आणि अंशूला द्यायचा आहे खायला डब्यात.
नाही, मी बघायचं आधी. आता काही नाही, आता बघून जुने.
मी पण बघायची.
गरम आहे बरं का डबा, पिशवी देऊ का?
हा, द्या तुम्ही.
मस्त माझ्यासाठी आता इथे मी मुगाच्या डाळीचा खिचडी भात घेतला आहे. त्यावरती ना एक चमचा भरून साजूक तूप टाकलं आणि आता खाते. तर आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.